आज प्रजासत्ताक दिनी मुंबईकरांना मुख्यमंत्र्यांनी एक महत्वाचं गिफ्ट दिलंय. मुंबईतल्या कोस्टल रोडच्या पाचव्या आणि सर्वात महत्वाच्या टप्प्याचं आज लोकार्पण झालं. यामुळे मुंबईकरांना उद्यापासून मरीन लाईन ते वांद्रे हा प्रवास अवघ्या पंधरा मिनिटात करता येणार आहे.
मरीन लाईन दक्षिण मुंबईचं समुद्राकाठचं टोक ते वांद्रे मुंबईच्या उपनगराकडे नेणारं टोक. हा एवढा रस्ता पार करायला मुंबईकरांना जवळजवळ एक तास लागायचा. मात्र आता हा तासाभराचा प्रवास अवघ्या पंधरा मिनिटांवर येऊन पोहोचलाय. समुद्राच्या गळ्यात हात टाकून जाणाऱ्या कोस्टल रोडची सैर करत आता मुंबईकर सुसाट वेगानं धावणार आहेत. कोस्टल रोडच्या वरळी वांद्रे सीलिंकला जोडणाऱ्या पुलाच्या पाचव्या टप्प्याचं काम पूर्ण झालंय. त्याचं लोकार्पण मुख्यमंत्री देवेंद्र Fadnavis यांच्या हस्ते करण्यात आलं. अकरा मार्च दोन हजार चोवीस रोजी बिंदू माधव ठाकरे चौक ते मरीन ड्राईव्ह दक्षिण वाहिनी मार्गिका सुरू करण्यात आली होती. दहा जून दोन हजार चोवीस रोजी मरीन ड्राईव्ह ते हाजी अली मार्गे लोटस जंक्शन पर्यंतची उत्तर वाहिनी मार्गिका सुरू करण्यात आली. अकरा जुलै दोन हजार चोवीस रोजी हाजी अली ते वांद्रे वरळी सागरी सेतूला जाण्यासाठी खान अब्दुल गफार खान मार्गाला जोडण्यात येणारी मार्गिका खुली करण्यात आली. तेरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी उजवीकडच्या पुलावरून वांद्रेकडे जाणारी वाहतूक प्रत्यक्ष सुरू करण्यात आली. सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी मरीन लाईनकडून वांद्रे सी लिंककडे जाणारी उत्तर वाहिनी मार्गिका खुली करण्यात आली. मुंबई कोस्टल रोडचं सुमारे चौऱ्याण्णव टक्के काम सध्या पूर्ण झालंय. पूर्ण होत जाणाऱ्या कामांच्या टप्प्याप्रमाणे कोस्टल रोडच्या मार्गिका मुंबईकरांना खुल्या करून दिल्या जात आहेत. कोस्टल रोडशी जोडणाऱ्या तीन आंतरमार्गिकांचं लोकार्पणही झालंय. सत्तावीस जानेवारीपासून या मार्गिकांवरून सकाळी सात ते मध्यरात्री बारा वाजेपर्यंत प्रत्यक्ष वाहतूक सुरू होणार आहे.
आता केवळ एक प्रभादेवी कनेक्टर याचा बाकी आहे, जो फेब्रुवारी संपता संपता तो देखील पूर्ण होईल. या कनेक्टरमुळे नरिमन पॉइंटपासनं वांद्रेपर्यंत पूर्णपणे सीमलेस कनेक्टिव्हिटी ही आता तयार झालेली आहे आणि उद्या सकाळपासनं ही मुंबईकरांकरता खुली होणार आहे.
पुलाची लांबी आठशे सत्तावीस मीटर इतकी आहे. यामध्ये समुद्रावर असलेली लांबी सहाशे नव्याण्णव मीटर तर पोहोच रस्ता एकशे अठ्ठावीस मीटर यांचा समावेश आहे. हा पूल बांधण्यासाठी सुमारे चोवीसशे मेट्रिक टन वजनाची तुळई स्थापन करण्यात आली होती. कोस्टल रोड अजूनही शंभर टक्के पूर्ण मुंबईकरांच्या सेवेत दाखल झाली नाही. मात्र आतापर्यंत खुल्या झालेल्या कोस्टल रोडवरून दररोज सरासरी पंधरा ते वीस हजार वाहनं प्रवास करतायत. यामध्ये मुंबईकरांच्या सत्तर टक्के प्रवासात वेळ वाचतोय. शिवाय इंधनाची बचत होऊन प्रदूषण कमी होण्यात सुद्धा हातभार लागतोय.
आपण जर हा प्रकल्प पाहिला तर वरून जर आपण पाहिला तर आपल्याला वाटतं आपण परदेशात आहोत.
की कुठे आहोत. आणि मला माहिती आहे की यूट्यूबवर देखील आपला ब्रिज दाखवून एक कुठला ब्रिज आहे तर लोक म्हणतात परदेशातला आहे, पण अशा प्रकारचा ब्रिज या मुंबईत होतोय हे मुंबईसाठी अतिशय गौरवाची बाब आहे.
मुंबईकरांचं घड्याळ त्यांच्या हाताला नाही तर नशिबाला बांधलेलं असतं. मिनिटा मिनिटाचा हिशोब ठेवत सतत धावत असणाऱ्या मुंबईकरांना समुद्राची निवांत सैर करण्यापेक्षा समुद्राच्या लाटांपेक्षाही अधिक वेगानं धावणं पसंत आहे. म्हणूनच पंधरा मिनिटात मुंबईच्या एका टोकाकडून दुसऱ्या टोकाकडे नेणारी कोस्टल रोडची नवी मार्गिका मुंबईकरांचं प्रजासत्ताक दिनाचं बेस्ट गिफ्ट ठरलंय. मनश्री पाठकसह ओम देशमुख, झी चोवीस तास, mumbai.